धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आनंदी सार्थकला आता पाणीपुरीच्या गाडीवर घेऊन येते आणि म्हणते की एक पाणीपुरी बनवा. तेव्हा मग सार्थक म्हणतो की अहो हे काय, आज व्हॅलेंटाईन डे आणि त्या दिवशी आपण असं पाणीपुरी आणि भेळपुरी खायची, तेव्हा मग आपलं कुपन वाया गेलं ना, असं तो म्हणतो. त्याच वेळेला आनंदी म्हणते की सर इथे खूप छान पाणीपुरी आणि भेळपुरी मुळ- मिळते, तुम्ही खाऊन तर बघा ना. मग सार्थक म्हणतो की तसं नाही, आपलं कुपन वाया गेलं हो, आपण छान एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो असतो तर ते पण झालं नाही. ॲक्च्युली आपलं कुपन आहे ना दुसरं कोणाला तरी दिलं पाहिजे होतं, म्हणजे कुठलं तरी प्रेम करणारं कपल, त्याने कसं छान सेलिब्रेट केलं असतं, त्याने तिला काहीतरी सरप्राईज पण दिलं असतं आणि मनातलंही सांगितलं असतं. त्यानंतर मग दोघांमध्ये छान नात्याची सुरुवात झाली असती, एका नवीन नात्याची. तेव्हा आनंदीही काही बोलत नाही. मग आता सार्थक मुद्दामच सगळं त्याच्या मनातलं बोलून मोकळा होतो आणि म्हणतो की ठीक आहे, आता काय वाया गेलं. सार्थकला आनंदी म्हणते की इथली पाणीपुरी बघा आणि ती भैयाला तिखट करायला सांगते. त्याच्यामुळे आता सार्थक पाणीपुरी मात्र खातो, पण त्याला आता ती खूप तिखट लागू लागते. आनंदीच्या समोर त्याला ते दाखवून द्यायचं नसतं म्हणून तो ती गुपचूप खात असतो. आनंदी ती पाणीपुरी खाते आणि तिला ती खूप एन्जॉयबल वाटत असते. मात्र सार्थक जेव्हा दुसरी पुरी खातो त्याला ठसका लागायला सुरुवात होते. आनंदी म्हणते की सर काय झालं, तुम्हाला तिखट लागली आहे का? तेव्हा तो म्हणतो की अहो तिखट, कानानाकातून धूर निघतोय नुसता. तेव्हा मग आनंदी सांगते की भैया काम करा, तुम्ही ना जरा गोड बनवा, नाहीतर एक काम करा भेळपुरी बनवा, त्यात जरा गोड चटणी जास्त टाका. सार्थक म्हणतो की अहो आता भेळपुरी कशाला, बस झालं. आनंदी म्हणते की नको नको, खाऊन बघा तुम्ही, खूप छान असते. आणि आता आनंदी आणि सार्थक दोघंजणही भेळपुरी खात असतात. त्याच वेळेला सार्थक आता आनंदीकडे बघत असतो. आनंदी म्हणते की सर आवडली का तुम्हाला? तेव्हा सार्थक म्हणतो की हो खरंच खूप छान, आणि तो पैसे द्यायला जातो. त्याच वेळेला आनंदी म्हणते की सर तुम्ही विसरलात का, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की आजची ही ट्रीट आहे ती माझ्याकडून असणार आहे, म्हणूनच ही ट्रीट मी देणार आहे, असं आनंदी आता सार्थकला म्हणते. त्यावेळेला सार्थक म्हणतो की ओके तुम्ही म्हणाल तसं. मग आनंदी त्याला पैसे देते आणि सार्थकला विचारते की सर आवडलं ना तुम्हाला हे सगळं? तेव्हा सार्थक म्हणतो की हो खरंच खूप छान वाटलं मला, आणि कसं आहे ना की हा व्हॅलेंटाईन्स डे आहे ना तो मी कधीही विसरू शकणार नाही, असं सार्थक हा आनंदीला बोलून मोकळा होतो. आणि निघत असताना सार्थक म्हणतो की चला निघूया आपण. त्याच वेळेला आता आनंदी म्हणते की सर नाही नाही थांबा, अजून राहिलेलं आहे. कसं आहे ना पाणीपुरी ही मसालापुरीशिवाय इनकम्प्लीट आहे, म्हणून भैया आता दोन मसालापुरी देतो आणि सार्थक आणि आनंदी ती खातात. तेव्हा सार्थकच्या दाढीला ती शेव लागलेली असते, म्हणूनच सार्थकला आनंदी म्हणते की सर एक मिनिट हा. तेव्हा सर म्हणतो की काय झालं? मग आनंदी म्हणते की एकच मिनिट मी दाखवते. आणि आनंदी ही सार्थकच्या दाढीला लागलेली जी शेव असते ती बाजूला करते आणि त्यानंतर दोघंही आता गालातल्या गालात हसायला लागतात. आनंदी म्हणते की सर खरंच खूप मजा आली आज. सार्थकही म्हणतो की हो खरंच मलाही खूप मजा आली आणि मी आजचा हा दिवस कधीही विसरू शकणार नाही, असं सरळ आता आनंदीला तो बोलून मोकळा होतो. आणि त्यानंतर हसत हसत दोघंही आता तिथून निघालेली असतात. जगावेगळं व्हॅलेंटाईन सेलिब्रेट करून ते दोघंही आता निघतात आणि त्याच वेळेला गाडीवर बसतात.
सार्थक आणि आनंदी आता गाडीवर बसून निघत असतात. त्याच वेळेला मागून एका चोराचं लक्ष हे आनंदीकडे असतं. तो आनंदीकडे येतो आणि त्यानंतर तिच्या गळ्यातलं जे मंगळसूत्र असतो तर मंगळसूत्र हिसकावून घेतो आणि त्यानंतर तो पुढे धावत धावत जातो. त्याच वेळेला आनंदी गाडीवरून उतरते आणि सार्थक मागे मागे असतो. तो आनंदी आनंदी असा ओरडतो, पण मात्र आनंदी काही थांबत नाही. ती त्या चोराचा पाठलाग करून त्याला गाठते आणि त्यानंतर त्याच्या हातून मंगळसूत्र हिसकावून घेत त्याच्या कानाखाली वाजवून देते आणि म्हणते की तुला लाज नाही वाटली का हे सगळं करताना? नशिबाने सार्थक राजाध्यक्षाच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या वाट्याला आलंय, ते नाही हिसकावू देणार मी, असं ती सरळ आता त्या माणसाला म्हणते आणि सार्थक मागून ते सगळं ऐकत असतो. आनंदी म्हणते की तुझी हिंमतच कशी झाली हे मंगळसूत्र चोरायची? हे मंगळसूत्र माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, तुझी हिंमतच कशी झाली हे मंगळसूत्र चोरायची, असं म्हणून ती त्याला ओरडते आणि त्याच वेळेला आता तो माफी मागायला लागतो. आनंदी म्हणते की पुन्हा असं केलंस ना तर याद राख, लक्षात ठेव, असं म्हणून आता इथे ती त्याच्यावर दुर्गामातेचा अवतार घेऊन बरसून पडलेली असते. नंतर आनंदी मंगळसूत्र घालत मागे जाते तेव्हा सार्थक हा त्याला धरतो आणि तो माणूस म्हणायला लागतो की माफ करा दादा, माफ करा. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की अरे काय तुम्ही, तो त्याचे गाल ओढत म्हणतो की चोर दादा, तुमच्यामुळे आज माझ्या बायकोने पहिल्यांदा तिच्या नावासमोर माझं नाव जोडलंय, हे सगळं तुमच्यामुळे झालंय. जर तुम्ही मंगळसूत्र हिसकावून घेतलं नसतं तर ते सगळं झालंच नसतं. खरंच खूप thank you, तुमच्यामुळे सगळं घडलं, असं म्हणून ते त्याचे आभार मानायला लागतो. आनंदी मंगळसूत्र घालत असते तेव्हा तो पटकन त्याच्या खिशातले पैसे काढून त्या माणसाला देतो आणि मुद्दामच मारण्याचं नाटक करू लागतो. तो माणूस देखील पळून जातो. त्याच वेळेला आता आनंदी ही सार्थककडे बघत असते. सार्थक हा आनंदीकडे बघून हसायला लागतो. आनंदीचं लक्ष नसताना आता सार्थक रस्त्यामध्येच नाचायला लागतो. त्याला खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण फायनली आनंदीच्या मनातलं सार्थकचं जे काही स्थान आहे ते त्याला समजलेलं असतं आणि म्हणूनच तो खूपच खुश झालेला असतो. आदर्श हा म्हणत असतो की आई हे सगळं काय चाललंय आणि का करतेस तू हे सगळं, अगं हे असं नको करूस प्लीज. तेव्हा मग ती म्हणते की हे जे सगळं काही करते ना ते तुमच्यासाठीच करते मी, नंतर तुम्हाला इथे असं उपऱ्यासारखं राहायला लागू नये ना आणि तुमची हयगय होऊ नये याच्यासाठीच मी इथे करते सगळं. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की आई अगं हे सगळं करण्याची काहीच गरज नाही आहे, तुला जे वाटतंय ते खूप चुकीचं आहे. खरं तर तू म्हणतेस की हे माझ्यासाठी करतेस पण ते चुकीच्या मार्गाने करतेस ना. अगं जर सत्याच्या बाजूने चाललीस तर तो परमेश्वर आहे ना, तो परमेश्वर सगळं बघत असतो. आपण सत्याचा मार्ग अवलंबला की आपल्याला तो काहीच कमी पडू देत नाही. मी तुझ्यासारखं करत नाही आहे, मी सत्याच्या वाटेवर चालतोय, पण तुम्ही जे करताय ना ते खरंच खूप चुकीचं आहे. आणि मला माहिती आहे आई हे जे काही केलं आहे ना ते काम तूच केलं असणार, नाहीतर तुझ्या या दोन चमच्यांनी. तेव्हा मग आता वृंदाही त्याच्याकडे बघतच राहते. तो म्हणतो की आई मला कुठून ना कुठून तरी माहीतच आहे की तुम्ही हे सगळं करताय.
तेव्हा मग शलाका म्हणते की काय बोलतोयस काय तू दादा, हे काही बोलताना विचार करत जा जरा. तेव्हा मग ओरडून बोलल्यावर आदर्श म्हणतो की शलाका हे बघ, मी जे काही बोलतो ना ते मला माहीत असतं आणि लक्षात ठेव, उगीचच मी चुकीचे आरोप कोणावरही करत नाही. आणि आधी माझ्याशी बोलताना भान ठेवायचं की मोठ्या भावाशी बोलतेस म्हणून, लक्षात आलं ना, असं म्हणून तो तिला देखील ओरडतो आणि तिचं देखील तोंड आता बंद करून टाकतो. तो म्हणतो की तुम्ही हे केलंय मला माहीतच आहे. तेव्हा केदार म्हणतो की काय पुरावा आहे याच्यामध्ये की आम्ही हे सगळं केलंय. तेव्हा आदर्श म्हणतो की अच्छा, पुरावा हवाय का तुम्हाला, ठीक आहे. मग तो कागदाचा तो चिटोरा काढून दाखवतो आणि म्हणतो की बघा हा आहे पुरावा. आता समोरच दणदणीत पुरावा पाहिल्यावरती तिघांचीही तोंड चांगलीच बंद होतात. आता तो म्हणतो की पुरावा दाखवला, आता तरी विश्वास बसतोय का? त्यानंतर मग आता वृंदा हिचं तोंड बंदच झालेलं असतं. ती म्हणते की हे सगळं कुठे पापड सापडलंय आणि अरे भाऊजींनी पण हे फाडलेलं असूच शकतं ना, त्यांच्या कुठे काय लक्षात राहतंय. तेव्हा वृंदाला तो म्हणतो की अगं आई काय बोलतेस तू, हे हे फाडलेलं तुझ्या डस्टबिनमध्ये सापडलंय मला, याचा अर्थ हे तूच टाकलेलं असशील ना, आता काका तुझ्या डस्टबिनमध्ये हे टाकायला येतील का? अगं देवाला तरी घाबर, किती खोटं बोलायचं आणि काय त्याचा तरी जरा हिशोब हवा. आणि तुम्ही असे का करताय? ती आज झालं असतं काय तर काय केलं असतं आपण? अगं जगात असे कित्येक लोक हरवलेत जे वर्षानुवर्ष आपल्या घरापर्यंत आलेले नाहीत. नशीब समज की आनंदीने काकांना चार गोष्टी महत्त्वाच्या शिकवल्या आणि ते त्यांच्या लक्षात राहिला, म्हणूनच ते आपल्या घरापर्यंत येऊन पोचले. जर काही वाईट घडलं असतं तर काय केलं असतं आपण? अगं हे घर आहे ते काकांच्या हिमतीवर उभं आहे आणि आपण त्याच्यात राहतोय, तर आपण त्यांच्याबरोबर असं वागायचं? आणि त्या आनंदी, जी आनंदी इतकं चांगलं शिकवते तिचाच तुम्ही रागराग करता. आता तरी सुधरा तुम्ही प्लीज, नाहीतर एक वेळ अशी येईल ना की तुमच्या हातात काहीच राहणार नाही. सुधरा रे सुधरा, नाहीतर आई इथून पुढे तू आता काहीही करशील ना तर सगळ्यात पहिले तुझ्या विरोधात राहणारा उभा तुझा मुलगा असेल, लक्षात ठेव. असं सरळच आता वृंदाला तो धमकी देतो आणि तो तिथून निघून जातो. त्यावेळेला वृंदा आता तोंड बंद करून तिथेच उभी असते. सुधा ही अरविंदच्या खोलीत त्यांच्यासाठी सूप घेऊन येते आणि म्हणते की हे घ्या, तुमच्यासाठी गरम गरम सूप बनवले. त्याच वेळेला ते सूप पितात आणि म्हणतात की वा, खरंच खूप छान झालेलं आहे सूप. त्यावेळेला ती म्हणते की खरंच आवडलं का तुम्हाला? मग तो हो असं म्हणतो. तेव्हा सुधा सांगते की प्लीज तुम्ही असं करत जाऊ नका हो, तुम्ही असे न सांगता कुठेही प्लीज जात जाऊ नका ना, माझ्या जीवाला किती घोर लागतो. तेव्हा मग ते म्हणतात की अगं सुधा, आता काही काळजी करण्याची गरज नाही, आता मला आपल्या घरचा रस्ता व्यवस्थित आठवतो आणि माझ्यामध्ये आता एक वेगळ्याच प्रकारचा आत्मविश्वास निर्माण झाला आहे, म्हणूनच मी आता घरचा पत्ता काही कधीच विसरणार नाही. आणि तुला माहिती आहे, भरपूर वर्षानंतर माझ्यामध्ये असा हा कॉन्फिडन्स आला आहे. मला आठवतं आहे की माझी मेमरी कधी जायला लागलेली, जेव्हा भास्करचं असं झालं होतं त्यानंतर मग मी स्वतःला हरवून बसलो होतो, माझी मेमरी ही पुसट व्हायला लागलेली, मला सगळं विसरायला व्हायला लागलं.
पण एखाद्या फोटोवर कसं वर्षानुवर्ष धूळ साठते आणि कधीतरी तो फोटो धुसर होत जातो आणि मग तो पुसत असताना हळूहळू आठवणी जाग्या होत जातात, तसंच माझ्या बाबतीत घडतंय. आता आनंदी माझ्या डोक्याला लागलेली झूळ साफ करते आणि त्याच्यामुळेच मला आता ह सगळं हळूहळू आठवायला लागलंय. मी तुला खरंच एक गोष्ट सांगू का सुधा? प्लीज तू आनंदीचा मनात ना राग धरू नकोस गं. ती खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि तिच्यामुळे मला आता परत नव्याने जगायची उमेद मिळते. हे ऐकल्यानंतर आता सुधा तर खुश होते, पण मनातल्या मनात म्हणते की यांना आठवतंय ते चांगलंच आहे, पण हे सगळं त्या आनंदीमुळे घडतंय असं ती आता रागानेच मनात म्हणत असते. नंतर सार्थक आणि आनंदी दोघं झोपलेले असतात. त्याच वेळेला आता आनंदी डोळ्यावर पट्टी लावते आणि तिला सार्थक त्या चोराबरोबर जसं वागत असतो ते आठवतं. तिने आता ऐकलेलं असतं त्या चोराला सार्थकने पैसे दिलेले असतात आणि त्यानंतर ती सार्थकला बघत असते की सार्थक झोपला आहे का. ते डोळे बंद असतात. आनंदी विचार करते की खरंच सार्थक सर किती प्रेम करतात माझ्यावर, पण मी त्या योग्यतेची आहे का आणि मी हे सगळं असं वागून त्यांना कुठेतरी दुखावत नाही आहे ना, असा सगळा विचार आता आनंदी करत असते. आणि त्यानंतर ती पुन्हा तिच्या डोळ्यावर पट्टी घेऊन झोपी जाते. ती विचार करते की सार्थक सर खरंच खूप चांगले आहेत. आणि त्यानंतर मग आता सार्थकचंही तेच झालेलं असतं. आनंदीचा डोळा लागल्यानंतर सार्थक आता तिला उठून बघत असतो की ती जागी आहे का. नंतर सार्थक विचार करतो की ज्या प्रकारे आज आनंदीला आनंदीने त्या चोराला मारून ठणकावून सांगितलं की सार्थक सरांचं मंगळसूत्र हे माझ्यासाठी नशिबाने माझ्या वाट्याला आलंय, तर याचा अर्थ असाच आहे ना की आनंदीला माझ्याविषयी नक्कीच काहीतरी वाटतं आणि म्हणूनच ती त्या मंगळसूत्राबद्दल तसं बोलली. खरं तर आता मला असं वाटतंय की माझ्यामध्ये वेगळाच कॉन्फिडन्स निर्माण झाला आहे. काही झालं तरी आनंदी आता एक ना एक दिवस माझा नक्की नवरा म्हणून स्वीकार करेल असं त्याला आता आत्मविश्वासाने स्वतःला सांगता येत असतं. नेहमीप्रमाणे सकाळी आनंदी लवकर उठलेली असते आणि ती तुळशी वृंदावनाची पूजा करत असते. आणि त्यानंतर तिकडे आकांक्षा येते. आकांक्षा आल्याबरोबर ती म्हणते की वहिनी, तू रोजच अशी तुळशीची पूजा करतेस ना? तेव्हा ती म्हणते की हो, तुला माहिती आहे का आकांक्षा, आपल्या घरादारासमोर अशी तुळस असणं ना हे खूप चांगलं असतं आणि तुळस खूप लाभदायक आणि आरोग्यदायी देखील असते. तिच्या घरात असल्याने आजूबाजूला सकारात्मक विचार पसरतात आणि आनंदी वातावरण राहत असतं. म्हणूनच आपण दर दिवशी दर सकाळी तुळशीची पूजा केली पाहिजे. खरं तर तुळशीची पूजा करणं सकाळी म्हणजेच देवाचं दर्शन घेण्यासारखंच आहे. तेव्हा मग आनंदीला ती विचारते की खरंच तू हे सगळं रोज करतेस ना, आता उद्यापासून ना मी पण तुझ्याबरोबर पूजा करायला येत जाईन, म्हणजे कसं माझं लग्न, असं म्हणून ती शांत होते. तेव्हा आनंदी म्हणते की अच्छा, म्हणजे लग्नानंतर तुलाही अशीच पूजा करायची बरोबर ना वेडाबाई, थांब मी आलेच हा, असं म्हणून ती आता आतमध्ये जाते. आणि त्यानंतर किचनमध्ये आल्याबरोबर लगेचच तिला समोर एक बाई दिसते जी स्वतःचीच वेणी उडवत म्हणते की तुम्ही आनंदी वहिनी ना, माझं नाव ना भिंगरी आहे. आता तिला पाहिल्यावर ती आनंदीला धक्काच बसतो. ती म्हणते की तू इथे कशाला? तेव्हा मग भिंगरी म्हणते की अहो आनंदी वहिनी, इथे ना मी आजपासून कामाला आलेली आहे. तेव्हा वृंदा येऊन म्हणते की मी तिला आजपासून कामाला ठेवलं आहे, सगळं जेवण वगैरे तीच करत जाईल. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की कशाला पण वृंदा काकू, मी आहे ना.
तेव्हा वृंदा म्हणते की अगं कसं आहे ना, आम्हाला तुझ्या हातचं खायचं नाही आहे, म्हणूनच मी तिला बोलवलं आहे. तेव्हा सुधा येते आणि म्हणते की असं काही नाही आहे वृंदा, थांब एक मिनिट, मी बोलते. तेव्हा मग ती सांगते की हिला तुझ्या मदतीलाच बोलवलं आहे आनंदी आम्ही, कसं आहे ना ती तुला मदत करत जाईल आणि असं व्हायला नको की तू घरात आलीस आणि कमलाबाई पण गेल्या आणि सगळी कामं तुझ्या एकटीवर पडली आणि या परीक्षेमध्ये तू जर समजा चुकून पास झालीस किंवा नापास झालीस तर असं व्हायला नको की सगळी कामं तुला पडत होती म्हणून तुला तुझी परीक्षा नीट देता आली नाही, म्हणूनच हिला तुझ्या मदतीसाठी बोलवलंय, बाकी काही नाही, असं सरळ सुद्धा सांगते. त्यानंतर इथे आता अंशुमनला रेश्माने बोलवलेलं असतं. ती म्हणत असते की काय किती दिवस गेले, काम करायला सुरुवात करायला हवी. तेव्हा तो म्हणतो की मॅडम माझा अकाउंट नंबर तर तुमच्याकडे आहेच, पैसे टाका, कामाला सुरुवात होईल. तेव्हा मग ती म्हणते की मी आत्तापर्यंत तुम्हाला पैसे दिले होते, पुढेही देत राहीन, पण तुम्ही हे जे सगळं करताय ना ते एक चुकीचं आहे, तुम्हाला पैसा तर मिळणारच आहे, गॅरंटी की काम व्यवस्थित होईल. तेव्हा मग तो म्हणतो की मॅडम मी तर माझ्या बाजूने पूर्ण प्रयत्न करतो, पण सध्या ना त्या आनंदीचं नशीब जोरावर आहे म्हणून, पण काळजी करू नका, वेळेला ती काही सुटणार नाही. त्याच वेळेला आता तो म्हणायला लागतो की खरं तर तुमचं नशीब जास्त चांगलं, कारण तुम्हाला सार्थक हवं आहे आणि मला आनंदीची बर्बादी, तुम्हाला सार्थकचं प्रेम हवं आहे तर मला त्या आनंदीचं बर्बादी, असं सगळं तो बोलतो. मग म्हणते की उद्यापासून तुम्हाला ऑफिसमध्ये यावं लागेल. तो सांगतो की मला माझं काम तरी समजावून सांगाल डिटेलमध्ये. ती सांगते की आता तुम्हाला उद्या या, मी सांगते काय करायचं ते. त्यानंतर इथे भिंगरीच्या हातून काचेचा कप फुटतो, म्हणूनच तिच्यावर आता वृंदा चिडायला लागते. ती म्हणते की अगं हे काय करतेस तू, तुझा एक पगार महिन्याचा भरला ना तरी ह्या काचेचा कप मिळणार नाही. अगं किती महागाचा होता माहिती आहे तुला, एक दिवस काम सुरू करायला गेली नाहीस तर असे उपकार केल्यासारखी कामं करू नकोस. तेव्हा भिंगरी हात जोडून माफी मागते. तेव्हा ती म्हणते की तुझा बाप भरून देणार आहे का हा कप? तेव्हा ती म्हणते की प्लीज ताई बापाचं नाव घेऊ नका, मी साफ करते हे सगळं. तेव्हा मग वृंदा म्हणते की काय बोलतेस काय तू, थांब तुला बघतेच, असं म्हणून ती तिच्यावर हात उगारते. तितक्यातच तिथे आनंदी येते आणि आनंदी ही वृंदाचा हात धरते आणि त्याच वेळेला भिंगरी ही तिथे तसल्या तशीच उभी असते आणि वृंदाचा हात आनंदीने मात्र घट्ट धरलेला असतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की शलाका येऊन म्हणते की हे सगळं ना त्या आनंदीमुळे झालेलं आहे, आनंदीमुळेच हा त्रास झाला असणार काकांना. तेव्हा आदर्श म्हणतो की नाही, हे कशावरून बोलतेस तू? तेव्हा तीच नवीन नवीन गोष्टी काकांना शिकवत असते ना, असं ती म्हणते. त्यानंतर आता त्यावर सुधा म्हणते की जर सार्थक यात आनंदीची चूक आहे की नाही मला माहिती नाही, पण लक्षात ठेव आता तिला म्हणा की यांच्याकडे लक्ष देण्याची तिला काहीही गरज नाही. तर इथे आता देवघरामध्ये भिंगरी ही आनंदीला सांगत असते की मला तर वाटतंय ना की ते सगळं ना त्या वृंदा काकूनेच केलं आहे. मगाशीच मी तिला त्या काकांच्या रूममध्ये कॉफीचा मग घेऊन जाताना पाहिले. हे ऐकल्यावर आता आनंदीला धक्काच बसतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.